नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत भाकरवडी. चला तर बघूया. आपण बनवत आहोत भाकरवडी. त्यासाठी घेतलेला आहे दोन कप मैदा, दोन चमचे बेसन पीठ आणि थोडासा चवीपुरता ओवा. ओवा क्रश करून घ्यायचा आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठही टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये कडकडीत तापलेलं आपल्याला चार चमचे तेल टाकायचं आहे. कडकडीत तेल का टाकतात? पदार्थ खुसखुशीत बनण्यासाठी. त्यानंतर आपण हे सगळं एक जीव करून घेणार आहोत. भाकरवडीसाठी लागणारा घट्ट असा आपला पिठाचा गोळा मळून तयार आहे. आता आपण त्याला मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता मी पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी खोबरं, दीड चमचा बडीशेप, एक चमचा धने, एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे आणि थोडीशी आपली हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. आणि हे सर्व साहित्य आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, आपला मसाला खरपूस असा भाजलेला आहे आणि या मी माझ्याकडे रेडीमेड जिरे जिरे पावडर होती म्हणून ती टाकते चमच्याभर. तुमच्याकडे जिरे पावडर नसेल तर तुम्ही साबूत जिरा घेऊन यामध्ये भाजू शकता, ठीक आहे. तर आपला मसाला मस्त भाजलेला आहे. यामध्ये आपण एक चमचा किंवा अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. तर आता आपलं वाटण बघा रेडी झालेलं आहे. तर आपण पुढच्या तयारीला लागूयात. आपला डो रेडी आहे आणि आपण याचे आता पाच गोळे तयार करून घेले घेतले आहे समप्रमाणात. तर याची पोळी लाटताना मध्ये पातळ आणि कडा जाड असाव्यात, याचं कारण आहे कारण की तळताना ना जी बाजूची साईडची बाजू आहे ना ती वरती येते, त्यामुळे मग जळत नाही ते जास्त जाड असलं की. तुम्ही बघू शकता आपण ही पोळी एकदम थिन लाटलेली आहे आणि ट्रान्सपरंट आहे. हे बघा, आपली पोळी लाटून झालेली आहे. त्यानंतर चिंचा गुळाचा गोळ आहे जो आपण याच्यावर टाकणार आहोत. जे पाणीपुरीसाठी आपण बनवतो भेळसाठी, तो हा कोळ आहे चिंचा गुळाचा. याला आपण आता पसरून घेणार आहोत हाताने, कारण हाताने व्यवस्थित पसरला जातो. त्यानंतर आपण बनवलेला हा जो मसाला आहे हा याच्यावर चांगल्या प्रकारे स्प्रेड करणार आहोत. तोही आपण हाताने याच्यावर स्प्रेड करून घ्यायचा आहे. मसाला स्प्रेड झाल्यानंतर यामध्ये आपण याच्यावर बारीक असलेली शेव किंवा फरसाणही टाकू शकतात, जो मी टाकलेला आहे. त्यानंतर आपल्या ह्या स्टफिंगला आणि पोळीला अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घेऊन फोल्डिंग झाल्यानंतर आपल्याला याचे एजेस कट करून घ्यायचे आहेत आणि एक एक इंचाचे असे बाकरवडीचे तुकडे सॉरी कटिंग करून घ्यायची आहे. तळताना फुटू नये म्हणून नॉर्मली आपल्याला याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. शेप तसाच असावा, नॉर्मल असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, मसाला बाहेर निघू नये म्हणून. तर मंद आचेवर आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला आपल्या भाकरवडी यामध्ये सोडायची आहे. आणि लक्षात ठेवा, मंद आचेवरच आपल्याला भाकरवडी तळायची आहे. तीन चार मिनटं लागतात पण चांगला तळला जातो. जास्त हाय हीटवर भाकरवडी तळायची नाही, मग ती जळण्याची शक्यता असते. बघू शकता तुम्ही किती सुंदर तळलेले आहेत. त्याचं बाहेरचं कवरही मस्त ब्राऊन झालेलं आहे. तर आपण याला आता काढून घेऊयात. वा, किती खुसखुशीत झाल्या, तुम्ही बघू शकता मित्रांनो. मी टिश्यू पेपरवर काढून घेतलेले आहे, कारण tissue paper extra oil absorb करतं त्यामुळे. तर बघा किती खुसखुशीत भाकरवडी बनलेले आहे. मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला.